अजून तुम्हाला जे सांगणार आहे ते छोट्या छोट्या गोष्टी सांगतोय की ज्याचा अर्थ तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल किंवा काही लोकांना माहिती नसेल. ओके, तर पहिलं जे आयटम आहे तो डिव्हिडंड. तो ब्लू स्काय झोनमधला शेअर जसं उडती पतंग आहे ना, कुठेही जाऊ शकतो तो, हो ना. Common man should not play in F&O because there is normally loss in F&O. Okay, नमस्कार, माझं नाव Pramod Ranade. Hope you are enjoying my channel आणि getting good wealth of knowledge. Wealth of knowledge is very important why you make your wealth, right? फक्त वेल्थ तुम्हाला मिळाले तर त्याचा विशेष तुम्हाला रिलेव्हन्स राहत नाही. तर अजून तुम्हाला जे सांगणार आहे ते छोट्या छोट्या गोष्टी सांगतो आहे की ज्याचा अर्थ तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल किंवा काही लोकांना माहिती नसेल. ओके, तर पहिलं जे आयटम आहे तो डिव्हिडंड. ओके, डिव्हिडंड म्हणजे काय, तर ज्या कंपनीला जो नेट प्रॉफिट होतो, म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स, ओके, त्याच्यातनं किती पैसे ते वाटतायत ना, त्या प्रॉफिटमधनं शेअर होल्डर्सला किती पैसे ते वाटतायत, तर त्या पैशांना डिव्हिडंड म्हणतात. की ओके, समजा मला 100 रुपये प्रॉफिट झाला आणि त्याच्यामध्ये 20 रुपये जर वाटले तर डिव्हिडंड पेआउट रेशो म्हणतात 20%. काही काही MNC कंपन्या डिव्हिडंड पेआउट रेशो त्यांचा 50% किंवा 60% असतो. कॅस्ट्रॉलसारखी कंपनी तर 70-80% डिव्हिडंड वाटून टाकते, म्हणजे 100 कोटी प्रॉफिट झाला तर 80 कोटी वाटून टाकते, कारण 75% त्यांचे समभाग म्हणजे प्रमोटर स्टेक फॉरेनच्या लोकांच्याकडेच आहेत, की जे प्रमोटर आहे कॅस्ट्रॉलची ते त्यांच्याकडेच तो जातो आणि उरलेले जे काय असतात इंडियन शेअर होल्डर्स, DII किंवा ना रिटेल, त्यांच्याकडे उरलेले पैसे येतात. त्याला म्हणतात dividend. Dividend is paid from the net profit what they declare. आणि ॲक्च्युली त्यांच्याकडे जर नेट प्रॉफिटचं कॅश प्रॉफिट जर येत असेल, म्हणजे कन्व्हर्जन सायकल, की तुम्ही नेट प्रॉफिट 100 कोटी आहे आणि तुमचे कॅश प्रॉफिट पण साधारण 80 कोटी आला, तर त्या 80 कोटीमधूनच ते वाटू शकतात ना डिव्हिडंड. त्यामुळे डिव्हिडंड is खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की dividend paying company is real company which is getting the net profit in terms of cash, not only the book net profit. की नेट प्रॉफिट तुम्ही बुकमध्ये पण दाखवू शकता की मला झाला, पण त्याचा अर्थ असा नाही की तुमच्याकडे तेवढी कॅश आले म्हणून प्रॉफिटची, राईट? तर ती कॅश आली तर तुम्ही वाटू शकता. म्हणजे ज्या कंपनीज टिपिकली डिव्हिडंड वाटतात त्यांचा कॅश फ्लो पण चांगल्यापैकी असतो. ओके, त्याच्यापैकी काही जुन्या ज्या कंपन्या होत्या लाईक वरुण शिपिंग वगैरे रेग्युलर डिव्हिडंड द्यायच्या 8%, 10%, 15% आणि पण नंतर ते कंपनी सडनली बुडलीच. त्यामुळे dividend paying is not the only character of a company की ती चांगली आहे म्हणून, राईट? त्यांचा धंदा पण तुम्ही बघितला पाहिजे, सेल्स वाढतात की नाही, मॅनेजमेंट कशी आहे वगैरे वगैरे. So this what about the dividend. आणि डिव्हिडंड कसं डिफाईन करतात की एका शेअरला 5 रुपये, म्हणजे तो 10 रुपयाचा शेअर असेल त्याला 5 रुपये डिव्हिडंड झालं तर त्याला डिव्हिडंड यील्ड म्हणतात 50%, राईट? तशी कुठलेच 10 रुपयाच्या शेअरवर 5 रुपये तुम्हाला मिळाला तर तुम्ही 10 रुपयाला तो घेतला असायला पाहिजे, तर तुम्हाला 50% डिव्हिडंड यील्ड झाली. पण तुम्ही 10 रुपयाचा शेअर 1000 रुपयाला घेता, राईट, किंवा 100 रुपयाला घेता, तर तुम्हाला 100 रुपयावर 5 रुपये डिव्हिडंड मिळाला. त्याचा अर्थ तुमचे डिव्हिडंड येईल 5 डिवायडेड बाय 100 म्हणजे 5% झाले, राईट? तर अशा बऱ्याच कंपन्या अवेलेबल आहेत सध्या, एस्पेशली पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स, की ज्याच्यामध्ये तुम्हाला 7% डिव्हिडंड यील्ड मिळते. म्हणजे 100-200 रुपयाचा शेअर आहे तर त्यांना ते लोक तुम्हाला 14 रुपये पर शेअर डिव्हिडंड देतातच या. आणि टिपिकली का देतात ते? तर बेसिकली सरकारला डिव्हिडंड पाहिजे असतं, सरकारला उत्पन्न पाहिजे असतं. त्यामुळे सरकार जे सेक्रेटरी असतं स्टील मिनिस्ट्री किंवा ऑइल मिनिस्ट्री वगैरे, ते कंपन्यांना सांगतं की तुम्हाला एवढा प्रॉफिट झाला आहे तर आम्हाला चांगलं डिव्हिडंड द्या. ओके, डिव्हिडंड उत्पन्नच सध्या म्हणजे गेल्या वर्षी मोदी गव्हर्नमेंटला 65,000 कोटी झालेलं आहे. 65,000 crore only has come as a dividend, which is increasingly higher in last 5 years after ना मे बी आफ्टर 2014पासून every year they are getting more and more dividend, कारण कंपनीचा परफॉर्मिंग वेल, PSU company असली तरीसुद्धा. त्यामुळे नॉर्मली PSU कंपन्यांचा डिव्हिडंड यील्ड FDच्या जवळपास असतो, पण त्याच्यामध्ये ग्रोथ नसते, ते शेअरची प्राईस त्याची विशेष वाढत नाही. त्यामुळे जे डिव्हिडंड यील्ड शेअर्स आहेत ते ग्रोथ शेअर्स नसतात. आणि ग्रोथ शेअर्स का नसतात? कारण त्यांना जो कॅश मिळतं तर ते वाटून टाकतात, बिझनेसमध्ये परत इन्व्हेस्ट करत नाहीत, ते दरवर्षी वाटून टाकतात. त्याचे प्लस आहेत आणि मायनस पण आहेत. Plus is okay, you are getting regular cash out of your investment every year, आणि minus is the company is not going to grow its sales or no put money in innovation, R&D वगैरे वगैरे. सो हे डिव्हिडंडबद्दल सांगितलं. नंतर दुसरं आहे की कंपनीची balance sheet and profit and loss काय असतं. Balance sheet is a asset and liability statement, की ज्या ॲसेटपासून ते प्रॉफिट अँड लॉस बनवतात, म्हणजे प्रॉफिट बनवतात किंवा लॉस बनवतात. इनिशियली मे बी कंपन्यांना लॉस होतो, पण beyond 5 years if the company is making still losses, there is some problem in the company. किंवा नुसताच पेपर प्रॉफिट आहे, ओके, कॅश प्रॉफिट नाही आहे, डिव्हिडंड देत नाही, तर there is definitely problem in the company. त्यामुळे P&Lमधून जे तुम्हाला प्रॉफिट दाखवतात 20%, 30%, कोणी 50%, आता क्रेडिट रेटिंग कंपन्यांना तर 50% प्रॉफिट मार्जिन आहे, राईट, ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन. आणि maybe net profit margin after taxes वगैरे डिप्रिसिएशन 30%, 35% आहे. त्या कंपन्या लाईक क्रिसिल फंटॅस्टिक डिव्हिडंड पण देतात आणि सेफ कंपन्या आहेत, कारण क्रेडिट रेटिंग कंपन्यांना कॉस्ट खूप कमी असते, फक्त माणसं, हुशार माणसं लागतात त्यांना, बिझनेसचं नॉलेज लागतं आणि जाऊन तिकडे जाऊन ऑडिट करायचं, रेटिंग त्यांना द्यायचं आणि त्यासाठी पैसे चार्ज करायचे. आणि कंपन्या आपलं रेटिंग का करून घेतात हायर रेटिंगसाठी किंवा whatever the rating is, की त्यामुळे शेअर होल्डरला दिलासा मिळतो, FII DIला दिलासा मिळतो की हां, यांचं ड्यू डिलिजन्स झालेलं आहे आणि we can buy this shares, कारण क्रेडिट रेटिंगने चांगलं यांना क्रेडिट रेटिंग दिलेलं आहे. जसं कंट्रीचं पण क्रेडिट रेटिंग असतं. Indian as a India we have good credit rating from Moody's or other few companies, rating companies worldwide, right? त्याच्यामध्ये थोडं चेंज असतो, कारण प्रत्येकाचं ओपिनियन वेगळं असतं ना, व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं प्रत्येक ऑडिटरचं ओपिनियन थोडं थोडं क्रेडिट रेटिंगचं कंपनी थोडं थोडं वेगळं असू शकतं, राईट? तर this is about credit rating of your P&L and balance sheet and total company as a whole, right? So this is about what I said is balance sheet किती स्ट्रॉंग आहे आणि प्रॉफिट अँड लॉस किती ट्रू आहे. That is what credit rating companies tell you, okay? नंतर पुढची जी पॅरामीटर आहे ती बुक व्हॅल्यू. आता बुक व्हॅल्यू म्हणजे काय? तर मार्केट व्हॅल्यू जी शेअर्सची असते, समजा ONGCची मार्केट व्हॅल्यू आहे 300 का 40, राईट? त्याची बुक व्हॅल्यू किती आहे? तर ONGCची बुक व्हॅल्यू टिपिकली 350, 360 वगैरे आहे. मग बुक व्हॅल्यूच्या खाली तो शेअर कोट होतो आहे. बुक व्हॅल्यू म्हणजे काय? तर कंपनीचे ॲसेट्स व डिवायडेड बाय कंपनीचे टोटल इक्विटी, त्याचा भागाकार किती आहे, किंवा रिझर्व्ज डिवायडेड बाय कंपनीची इक्विटी, त्याचा भागाकार किती आहे, that is what is book value. मग बुकमध्ये कंपनीची किती व्हॅल्यू आहे? बुक म्हणजे लिटरली बुक व्हॅल्यू, राईट? तुमच्या वहीमध्ये किती व्हॅल्यू आहे तुमची आणि तुमचं शेअर मार्केटमध्ये किती कोट होतं आहे. तर नॉर्मली बुक व्हॅल्यूच्या वरती शेअर कोट होतात. MNC कंपन्यांचे तर 10 पट, 15 पट, 7 पट, 8 पट असे कोट होत असतात. पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगचे maybe at the book value. सुद्धा बँका, PSU बँका सगळ्या बुक व्हॅल्यूच्या खाली कोट होतात अजूनही. 0.9, 0.8 कॅनरा बँक किंवा J&K Bank, all these banks are quoting below book value because market is thinking या कंपन्यांचे पुढे, या बँकांचे पुढे NPAs वाढणार आहेत because of the personal loan given by them in last 3-4 years आणि ते परत येत नाही आहे. पण माझं असं मत आहे की असं काही नाही आहे. Over a period of time, Indian people are honest, okay, middle class people, and they will pay over a period of time. Maybe little bit NPA will increase. Book value खाली असलेले शेअर्स, जे पब्लिक सेक्टर शेअर्स आहेत बँका, ते घेण्याच्या लायकीचे आहेत. Okay, so that is what is about the book value. तर बुक व्हॅल्यू जर मार्केट व्हॅल्यूच्या खाली असेल तर obviously share is supposed to be costly, पण that is good share, त्याच्यामुळे तो कॉस्टली वाटतो. Good shares are always costly आणि ते कॉस्टली होतच जातात, राईट? फॉर इन्स्टन्स, क्रिसिल एक 20 वर्षापूर्वी 500 रुपयाला अवेलेबल होता, आता तो 6300ला आहे. ओके, आणि तेव्हा तो 500 रुपयाला महाग होता, आता 6300 रुपयाला पण महागच आहे. ओके, आणि आता म्हणजे आता पडलेल्या मार्केटमध्ये तो 4000 रुपये, तर 4000 रुपयाला one can think of buying, right? So that is about the book value. आणि क्रिसिलची book value may be around 300, 400 and is quoting at ₹4000 because it is growth share, gives dividend, but the dividend yield is not that much. It gives, let's say, 10 rupees dividend per share, but dividend yield may be 1% or 1.5%. म्हणजे तुम्ही 4000वर तुम्हाला डिव्हिडंड किती मिळते? किंवा 40 रुपये किंवा 50 रुपये मिळते, राईट? त्यामुळे dividend yield is 1% or even less than that. पुढचं काय? डेट. डेट किंवा बॉरोईंग. जे आपण कॅपिटल धंदा करतो त्याच्यामध्ये एक इक्विटी असतं स्वतःचं, म्हणजे तुम्ही स्वतः पैसे घालता त्याला इक्विटी म्हणतात, की त्याचे शेअर्स असतात. आणि दुसरं असतं ते गव्हर्नमेंट बँकांच्याकडनं किंवा प्रायव्हेट बँकांच्याकडनं घेतलेलं capital. So debt is capital, additional capital for expanding the business, okay? कारण सगळं तर पैसे तुम्ही घालू नाही शकत, एंटरप्रिनर स्वतः घालू नाही शकत, तर तो डेट घेतो, त्याला म्हणतात की लोन किंवा कर्ज, right? That is what is debt. पुढचं जे आहे ते what is long, what is short. Long म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये बुल आहात आणि त्यामुळे तुम्ही घेऊन ठेवताय आणि तुम्ही थिंक करताय की हा शेअर 5 वर्षांनी डबल होईल. आणि शॉर्ट म्हणजे हा शेअर पुढच्या एका वर्षातच अर्धा होऊन जाईल. That is called a short, okay? म्हणजे शॉर्ट म्हणजे तुमच्याकडे शेअर्स नसतात तरी तुम्ही ते विकता, ओके? आणि मग जेव्हा डिलिव्हरी द्यायची वेळ येते तेव्हा तुम्ही मग ते कव्हर करायला लागतात आणि तेव्हा तो शेअर वरती गेला, तुम्हाला हायर रेटला घेऊन तो शेअर एक्सचेंजेसला परत करायला लागतात, म्हणजे ज्या माणसाने घेतले त्याला द्यावे लागतात, तेव्हा तुमचा लॉस होतो. त्यामुळे शॉर्ट करून नेहमीच तुम्ही प्रॉफिट बनवता असं नाही. शॉर्ट करून मार्केट खाली आलं तर ठीक आहे, तुम्ही 100 रुपयाला शॉर्ट केले आणि तो उद्या उद्या म्हणजे 10 दिवसांनी 80 रुपयाला आला, तुम्ही 80 रुपयाला बाय करून तर देऊ शकता, 20 रुपये तुमचा प्रॉफिट झाला. पण तोच शेअर 100चा जर 150 गेला, ओके, आणि नंतर खाली आलाच नाही, तर काही दिवसांनी तुम्हाला तुमचं कॉन्ट्रॅक्ट जे शॉर्ट कॉन्ट्रॅक्ट आहे ते सेटल करायला लागतं आणि तुम्हाला ते 50 ते 60 रुपये जो डिफरन्स आहे तो भरावा लागतो. त्यामुळे शॉर्टिंग करणं खूप जोखमीचं असतं. ओके, आपल्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे लावून पेशन्सनी त्याचं वाट बघणं वरती जायला, this is having little risk but not like shorting risk, असं माझं म्हणणं आहे. प्रत्येकाचं म्हणणं वेगळं असू शकतं. So that is about shorting of the market. Okay, त्याच्यानंतर कॅश मार्केट ऑर्डर असते, नंतर VTC market order असते. कॅश मार्केट म्हणजे की तुमच्याकडे कॅश आहे आणि तुम्ही ते कमिट करताय आणि तुम्हाला ते शेअर्स मिळत आहेत, कॅश मार्केट. दुसरं F&O market. F&O म्हणजे फ्युचर्स अँड ऑप्शन्स, की तुम्ही फ्युचरचा रेट कोट करून आत्ता त्याची कॉन्ट्रॅक्ट ठरवता की मला फ्युचरला हा शेअर डबल होणार आहे किंवा 1.2 टाइम्स होणार आहे, म्हणून त्या बेसिसवर मी ते कॉन्ट्रॅक्ट बनवतो. ओके, त्याला फ्युचर्स अँड ऑप्शन्स म्हणतात. मी काही फ्युचर्स अँड ऑप्शन्स करत नाही, त्यामुळे I don't recommend. It is more risky, it needs less capital for higher profit, right? 2 ते 3 लाख रुपये लावून तुम्ही मे बी 50 लाख मिळवू शकता, पण ते तेवढे जातात सुद्धा. सो प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तुम्ही नक्की समजून घ्यायला पाहिजे आणि तेवढं शहाणपण आणि समजूतदारपणा तुम्ही जर दाखवला, तुम्ही F&Oकडे वळणार नाहीत. No, common man should not play in F&O because there is normally loss in F&O as per SEBI data in last 4-5 months data publish झाला आहे त्याच्यामध्ये. आणि SEBI saying last couple of years or 3 years common man is making losses in F&O. त्यामुळे F&O avoid करा. तर VTC market काय असतं? तर VTC valid till cancellation अशी ऑर्डर असते. तर समजा मला कुठला LIC घ्यायचा आहे आणि मला LIC 750 रुपयाला घ्यायचा आहे आणि तो 800 रुपयाला कोट होतो आहे, तो तुम्ही 750 रुपये टाकून ठेवता आणि VTC ऑर्डरमध्ये तो जमा होऊन जातो तुमची ऑर्डर आणि ती रोज एक्सचेंजवर प्लेस केली जाते. आणि जेव्हा तो 700 रुपयाला येईल किंवा 750 रुपयाला येईल, तेव्हा ते ऑर्डर होईल. तुम्हाला रोज ऑर्डर टाकण्याची जरूर नाही. That is what is VTC order. या त्याच्यानंतर आहे प्रमोटर शेअर्स. प्रमोटर शेअर्स काय? तर प्रमोटर शेअर्स की प्रमोटरचा किती हिस्सा आहे. 100% जर कंपनीचा इक्विटी असेल तर प्रमोटरचा हिस्सा किती आहे? 75%, 70% असेल तर उत्तम, कारण त्याला त्याच्या कंपनीमध्ये इंटरेस्ट आहे आणि he is keeping higher stake in the company, so will put more work or more focus in his company's profitability and growing it. आणि कारण बऱ्याच कंपन्यांचे शेअर्स टिपिकली 50%, 40%, 30% सुद्धा असतात. ओके, त्यामुळे पब्लिककडे जास्त शेअर असतात किंवा FIIकडे जास्त शेअर किंवा DIIकडे जास्त शेअर असतात. ICICI bank ह्याला ओनरच नाही आहे ना, everything is owned by FII and DII, promoter is zero. So ह्या डिफरंट केसेस आहेत. काय की मोठ्या टॉप नॉच कंपन्यांमध्ये प्रमोटरचा शेअर झिरो असू शकतो, पण नॉर्मली 0% जो प्रमोटर असेल तर ऑब्वियसली FII आणि DII are the Malik because they are having more than 30%, 40% share of that company आणि पब्लिककडे पण 20-30% शेअर्स असतात. So that is what is promoter share. आणि त्याच्यामध्ये प्रमोटरला जर प्रॉब्लेम असेल तर promoter can take the loan by pledging his shares. Pledging म्हणजे गहाण ठेवणे. तर शेअर्स तो गहाण ठेवतो बँकेकडे आणि बँकेकडनं कर्ज घेतो, पण त्याचा धंदा जर चालला नाही तर ऑब्व्हियसली शेअरची व्हॅल्यू पडते आणि पडल्यानंतर बँक म्हणते आता अजून पैसे भरा, कारण तुमच्या शेअर्सची व्हॅल्यू आता 30-70 टक्क्यांनी, 30 टक्क्यांनी कमी झालं, 70% आले, त्यामुळे 30% तुम्ही पैसे भरा, नाही तर आम्ही शेअर विकून टाकू. सो ब्लू स्काय झोनमधला शेअर जसं उडती पतंग आहे ना, कुठे जाऊ शकतो तो, हो ना, it can go to infinity. That is what is blue sky zone. हे तुम्हाला बऱ्याच तुम्ही चॅनलमध्ये ऐकत असता की ब्लू स्काय झोन काय आहे, तर तुमचा शेअरसुद्धा ब्लू स्काय झोनमध्ये जाऊ शकतो. आणि once it goes to blue sky zone, people say की no, now it is going to infinity, पण असं नसतं. तेव्हा तुम्ही सावध आणि हुशार माणूस काय करेल, विजडमवाला माणूस, विजडम आणि क्लेव्हरनेसमध्ये काय डिफरन्स आहे, तर वाईज माणूस हा नक्कीच तो सेल करून टाकेल शेअर ब्लू स्काय झोनमध्ये गेल्यानंतर फ्यू मंथ्समध्ये, आणि क्लेवर माणूस म्हणेल की ठीक आहे, अरे अजून और ऊपर जाएगा, इसको कुछ मालूम नहीं है, राईट. तसं नसतं. Booking your profit and getting your money into bank is very important. आणि त्यामुळे blue sky zone is only हवाबाजी आणि you should <laughs> ensure that you book your profit and take the profit to your bank. Okay, ते काय बेसिक तुम्हाला मी सांगितलं, अशी मी काय व्हिडिओ अजून करेन. आता इथेच थांबतो. Thank you so much. आणि हा जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.